नमस्कार, मी भरत फुलारे, संस्थापक अध्यक्ष, पत्नी पीडित पुरुष आश्रम, छत्रपती संभाजीनगर. आज आपण चर्चा करणार आहोत पर्ज्युरी म्हणजे काय. पर्ज्युरी हा एक असा प्रकार आहे, तो म्हणजे ज्यावेळेस एखादी पती किंवा पत्नी, आज जास्त करून आपण जर बघितलं तर पत्नी ही पतीवर केस करताना जास्त दिसत आहे आणि पर्ज्युरी हे पती पत्नीत नाही तर इतरही ठिकाणी आपण ती वापरू शकतो. पर्ज्युरीचा अर्थ असा आहे, CRPC 340, फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 340 हे या ठिकाणी वापरल्या, अशा ठिकाणी वापरले जाते ज्या ठिकाणी एखादी व्यक्ती माननीय न्यायालयासमोर शपथेवर खोटं बोलते आणि हे जर याचे पुरावे तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या खोटं बोलणाऱ्या विरोधात फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 340 अन्वये कारवाई करू शकता. आता उदाहरणार्थ आपण पती पत्नीचा आपला वाद जो सुरू होतो त्यावेळेस जेव्हा पत्नी पतीवर क्रिमिनल दावे तर दाखल करते, परंतु पोटगीचा दावा जेव्हा दाखल करते त्यावेळेस ती सोबत त्या दाव्यासोबत शपथपत्र तिने उत्पन्नाचं देणं हे बंधनकारक असतं. आणि अशा वेळेस पुरावे देते वेळेस पत्नी ही खोटं जर बोलत असेल आणि याचे पुरावे तुमच्याकडे जर असेल आणि शपथपत्रात जर खोटं बोलले असेल तर नक्कीच आपण ते पुरावे शोधून काढायचे आणि पुरावे शोधून काढून त्याच्या सर्टिफाय कॉप्या काढायच्या आणि ज्या ठिकाणी केस चालू आहे त्याच ठिकाणी तुम्ही एक अर्ज करू शकता किंवा तुम्हाला जर रिझल्ट निकाल त्याचा चांगला आउटपुट हवा असेल तर त्यावेळेस तुम्ही 340चं पर्ज्युरी 340चे स्पेशल ॲप्लिकेशन तयार करायचं आणि स्पेशल ॲप्लिकेशन हे क्रिमिनल MA या अंतर्गत तुम्ही सेपरेट दावा दाखल करू शकता. आणि जर CRPC 340नुसार जर पर्ज्युरी ही जे खोटं बोललं त्याच्यावर जर कोर्टाने डायरेक्शन दिलं की खोटं बोललेली आहे असं तुम्ही जर सिद्ध करू शकलं तर जो खोटं बोलला आहे त्याला मान्य न्यायालयामध्ये न्याय मागायची आणि दाद मागायची ही तरतूद किंवा दाद मागायची प्रोव्हिजन त्या ठिकाणी नाही आहे. त्याला खोटं बोलत असताना म्हणजे क्लीन हाताने जर आला नसेल तर जो व्यक्ती स्वच्छ हाताने कोर्टात येणार नाही किंवा खोटं बोलून कोर्टात येईल तर त्या व्यक्तीला दाद मागायची इथं प्रोव्हिजन नाही आहे, म्हणून त्याला न्यायालयात दाद मागता येत नाही. तर असं आपण जर सिद्ध करू शकलो तर आपल्या विरोधात जे काही खोटे ॲलिगेशन केले तर नक्कीच आपण त्याचा अशा प्रकारे त्याच्यावर पर्ज्युरी करून आपण ते कारवाई करू शकतो. आणि पर्ज्युरी हे तुम्ही पार्टी इन पर्सनही करू शकता किंवा तुमच्या वकिलामार्फत देखील करू शकता.